आयुष्याची केली चादर आयुष्याची लेकरांना पाळण्यासाठी.
केले चादर आयुष्याचे
लेकरांना
केले चादर आयुष्याचे लेकरांना
रमाने थापल्या गवऱ्या मनूला जाळण्यासाठी.
अरे आपल्या गवऱ्या मनुला रमाने ताप.
हे असे शंभर रुपये बघून मी मला एकोणऐंशी, ब्याऐंशी, त्र्याऐंशी या वर्षातलं मला या जालन्यामध्ये जालन्यामध्ये, नांदेडमध्ये, परभणीमध्ये, पूर्णामध्ये हे अशाच जुन्या नोटा मिळत होत्या. तर मला आता तो काळ आठवला. माझे बंधू गोवर्धनजी मोरे, अकोला जिल्ह्याचे जिल्हाध्यक्ष. मला मला कोणच नाही करत रे अध्यक्ष उपाध्यक्ष काहीच. ए दादा, मला का करत नाही कोणी? हे जिल्हा अध्यक्ष आहेत, हे सचिव आहेत, हे पंच आहेत, काय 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 मला का करत नाही हो? अको, मी संस्थेची मालकीण असून मला काहीच नाही. कडवाय का? धारवाडला धारवाडला रमाईने मुलांच्या जेवणासाठी,
मुलांच्या जेवणासाठी, मुलांच्या जेवणासाठी.
धारवाडला बाबासाहेबांची लहान मुलांची बोर्डिंग होती, तिथेच मुलं शिकायचे, तिथेच खायचे प्यायचे. आणि बरंचसं काही अजून मला सांगायला येत नाही, माहिती नाही, परंतु कवीनं मला दिलंय की धारवाडला रमाईने मुलांच्या जेवणासाठी काय केलं? धारवाडला रमाईने मुलाच्या जेवणासाठी दिल्या काढून सोन्याच्या, दिल्या काढून सोन्याच्या बांगड्या मोडण्यासाठी.
दिल्या सोन्याच्या मुलांना जेवणासाठी दिला काढून सोन्याच्या मुलांना जेवणासाठी.
हा शेवटचं कडवं आहे, कारण टाइम नाही, आम्हाला दोन वाजता प्रोग्राम बंद करायचा आहे. तेव्हा उमा भारती एक चांगली गायिका गाण्याची राहिली आहे, तेव्हा तिच्यासाठी लवकर गाऊन मोकळं व्हायचं आहे. मनोज राजा रे, मनोज राजा रे, क्या बात है. मनोज राजा रे त्या काळी राज रत्नाच्या कफनाला.
राजरत्नाच्या कफनाला, राजरत्नाच्या कफनाला,
या गाण्याचे कवी म्हणतात मनोज राजा की मनोज राजा रे त्या काळी राजरत्नाच्या कफनाला, राजरत्न बाबासाहेबांचा मुलगा जेव्हा मरतो तेव्हा दफनासाठी त्याला कपडा मिळत नाही. जिवंत होता, आजारी होता, त्याला दोन रुपये मिळाले नाही, आजारपणाला औषध आला. आणि म्हणून कवी म्हणतात मनोज राजा रे त्या काळी राज रत्नाच्या कफनाला,
राजरत्नाच्या कफनाला, राजरत्नाच्या कफनाला,
जुने लुगडेच होते रे, जुने लुगडेच होते रे, रमाकडे फाडण्यासाठी.
जुने लुगडे होते रमाकडे फाडण्यासाठी, जुने लुगडे होते रे रमाला फाडण्यासाठी.
शांताबाई शिवाजी घरपाळ, राजूर कर, तालुका वणी, जिल्हा यवतमाळ, एवढ्या लांबून यांनी पाचशे रुपये दिले. बाबा गावाकडची माणसं गावाकडच्या माणसालाच मदत करतात. धन्यवाद. जुने आ मनोज राजा रे त्या काळी रत्नाच्या कफनाला,
राजरत्नाच्या कफनाला, राजरत्नाच्या कफनाला,
जुने लुगडेच होते रे, जुने लुगडेच होते रे, रमाकडे फाडण्यासाठी.
जुने लुगडेच होते रे रमाकडे फाडण्यासाठी, जुने लुगडेच होते रे रमाकडे फाडण्यासाठी.
रमाने थापल्या गवऱ्या मनूला जाळण्यासाठी, मनूला
जाळण्यासाठी, मनूला जाळण्यासाठी.
जय भीम दादा.
हॅलो.